नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी माझ्या दुपारच्या स्वयंपाकामध्ये फ्लावर, बटाटा आणि मटार असं रसभाजी बनवणार आहे. तर याच्यामध्ये एक Secret मसाला यूज करून ही भाजी मी आज बनवणार आहे. तर आपण बघूया आता कोणता Secret मसाला आहे ते. तर इथे मी हा Secret मसाला यूज करणार आहे. याच्यामध्ये कांदा आहे, कोथिंबीर आहे, ओलं खोबरं आहे, लसूण आहे, थोडंसं आलं घेतलं आहे आणि इथे थोडासा खडे मसाला घेतला आहे, म्हणजे काळी मिरी, लवंग, मसाले वेलची, साधी वेलची आणि थोडीशी बडीशेप. तर हे साधं मी खडे मसाला घेतलेला आहे, अगदी थोडं प्रमाणात घेतलं आहे. आणि हे सगळं आता मी चांगलं भाजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग ते मिक्सरला वाटून ते Secret मसाला त्या भाजीमध्ये टाकून ती भाजी मी बनवणार आहे. चला तर आता बघूया. तर आता इथे मी कढई ठेवले आणि थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी हे कांदा घालून घेते. कांदा चांगला परतून घेते. कांदा चांगला गुलाबी रंगावर चांगला भाजून घेणार आहे आणि त्यानंतर मग खोबरं वगैरे टाकून सगळं वाटण तयार करून घेणार आहे. आता इथे कांदा थोडं भाजत आले. आता मी ह्याच्यामध्ये थोडं आलं टाकून घेते, लसणाच्या पाकळ्या टाकून घेते. हे पण चांगलं भाजून घेते. याच्यामध्ये सगळं टाकून मी भाजून घेणार आहे. कांदा थोडा भाजत आलेला आहे. तर याच्यामध्ये मी हे ओलं नारळ आहे ते टाकते, खडे मसाला आणि शेवटला मी कोथिंबीर घालणार आहे. आता हे छान गुलाबी रंगावर भाजून घेते.
अशा पद्धतीने जर ही रसभाजी बनवली तर खूप टेस्टी लागते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. हे चांगलं भाजत आलेलं आहे, छान असं गुलाबी रंगावरती, वास पण छान येतो. आता हे मी थोडं वेळ थंड करणार आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार बारीक. आता इथे मी हे वाटण तयार करून घेतलं आहे. आता आपण भाजी करून घेऊ. मी आता ही भाजी फोडणीला घालते. आता इथे मी भाजी बनवायला घेते. तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की मोहरी घालून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. मी इथे मोहरी घालून घेतले. थोडं जिरं, थोडं हिंग आणि थोडी हळद. एक मी इथे तेजपत्ता घालणार आहे. थोडं इथे मी कढीपत्ता घातला आहे. भाजी आपण घालून घेऊया. छान अशी मिक्स करून घेते मी. आता मी एक वाफ काढून घेते ह्याच्यामध्ये, नंतर बाकी मसाले वगैरे भाजी शिजवून घेते. आता इथे मी सगळे मसाले घालून घेते पहिलं.
हे आहे मिरची पावडर आहे, प्लेन मिरची पावडर. थोडी ही कलरसाठी आणि थोडं तिखट होण्यासाठी आहे. ही जास्त तिखट असल्यामुळे मी कमी वापरते. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडं मालवणी मसाला वापरते. हा आहे किचन किंग मसाला. आता चांगले मिक्स करून घेते. हे सगळे मसाले चांगले परतून घेते अगोदर. हा हा मस्त वास येतोय, कलर पण छान आलेला आहे. आता हा मी मसाला त्यामध्ये घालून घेते. अशा पद्धतीने एकदा भाजी करून बघा, छान लागते. त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेते. त्या भांड्यामध्येच थोडं पाणी घालते, पण आपल्याला रस भाजी ठेवायची आहे. फ्लावरची परतूनसुद्धा वाफेवरसुद्धा भाजी होते, ते मी नंतर रेसिपी टाकेन. थोडं पाणी घालून घेते.
मस्त. आता इथे तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्ही पाणी घालू शकता. म्हणजे जर तुम्हाला जास्त रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता. आता इथे आम्हाला आम्ही दोघेच खाणार आहोत, त्यामुळे मी जास्त पाणी नाही वापरत आहे. तर हे मी चांगलं शिजवून घेते. तर याच्यामध्ये मी थोडं टोमॅटो घालून घेते. झाकण मारून थोडं शिजवून घेते भाजी. तर आता इथे बघते मी भाजी शिजत आली आहे का. सुगंध छान दरवळतोय. भाजी आपली शिजत आलेली आहे. मी आता याच्यामध्ये मीठ घालून घेते. मीठ घालून घेते थोडं. आणि एक पाच मिनटं अजून जरा शिजवून घेते. मी मीठ सगळीकडे लागेल चांगलं. भाजी आपली शिजलेली आहे, मस्त रस्सा झालेला आहे, कलर पण छान आलेला आहे. आता याच्यावरती मी थोडी कोथिंबीर घालून घेते. अशा प्रकारे आपली भाजी शिजलेली आहे. आता मी झाकण मारून ठेवते आणि गॅस बंद करते. तर मंडळी, अशा प्रकारे आपला आजचा स्वयंपाक झालेला आहे. ते वरण, भाजी, भात, सॅलड आणि मिरचीचं लोणचं असं झालेलं आहे. तर मग या जेवायला. धन्यवाद.